मधुर होती जिची वाणी अशी जन्मली तत्वज्ञानी राणी. मधुर होती जिची वाणी अशी जन्मली तत्वज्ञानी राणी. गाजवल्या जिने दिशादाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. सुखात नांदली आमची जनता, कारण उत्तम शासन तत्वज्ञानी राणी होती अहिल्या राजमाता, होती अहिल्या राजमाता. माझे नाव भक्ती पांडुरंग मिसाळ. मी इयत्ता 5वीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव स्पार्कल्स इंटरनॅशनल स्कूल आहे. मी आळंदी देवाची, जिल्हा पुणे येथे राहते. भारतीय मुंबई इतिहास प्रबोधिनी तर्फे आयोजित महानारी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. मी आज पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई एक आदर्श या विषयावर बोलणार आहे. नारी शक्ती ही सृष्टीची जननी आहे आणि अहिल्या देवी ही तिची तेजस्वी ज्योती. नारी शक्ती ही सृष्टीची जननी आहे आणि अहिल्या देवी ही तिची तेजस्वी ज्योती. अहिल्याबाई होळकर हे नाव म्हणजे संपूर्ण युग, जिचं जीवन संघर्ष, ज्ञान आणि सेवाभाव आहे. पतीचे निधन, समाजातील बंधन, राजकारणातील अडथळे यांच्यावर मात करत त्यांनी स्वतःचे स्थान निर्माण केले एक परिपूर्ण राजमाता म्हणून. त्यांचा जन्म 1725 मध्ये चौंडी या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे व आईचे नाव सुताबाई शिंदे होते. नेतृत्व म्हणजे पद नाही तर जबाबदारीची खरी जाणीव. नेतृत्व म्हणजे पद नाही तर जबाबदारीची खरी जाणीव. त्यांनी बांधलेली मंदिरे, नदी आणि घाट आजही देशभर त्यांचा साक्ष देतात. महेश्वर येथून त्यांनी राज्यकारभार करताना हजारो लोकांच्या जीवनात उजेड दिला. त्यांनी महिला सक्षमीकरणासाठी शिक्षणाच्या संधी दिल्या आणि शेतकऱ्यांना सवलती दिल्या, विधवा स्त्रियांना मान दिला आणि धार्मिक स्थळांमध्ये पायाभूत सुविधा निर्माण केल्या. माझं राज्य हे माझ्या लोकांचं घर आहे आणि मी त्यांची आई आहे, हे वाक्य त्यांच्या प्रशासनाचा आत्मा व महामंत्र होता. राणी असूनही विशेष म्हणजे त्यांच्यात अहंकार नव्हता आणि म्हणूनच त्यांना राजमाता नव्हे तर राष्ट्रमाता म्हणायला हवे. आणि म्हणूनच त्यांना राजमाता नव्हे तर राष्ट्रमाता म्हणायला हवे. आजची आदर्श कोणाला म्हणावे? ज्यांचं कर्तृत्व प्रेरणा देतं, ज्यांनी शक्तीला सेवा दिली आणि नेतृत्वाला नम्रता दिली.
त्या म्हणजे अहिल्यादेवी होय. आजची तरुण पिढी जर अहिल्याबाईंचे जीवन डोळ्यासमोर ठेवून वाटचाल केली तर प्रत्येक मुलगा मुलगी एक तेजस्वी नागरिक बनेल. मी भक्ती पांडुरंग मिसाळ या भाषणातून एक संकल्प करते की अहिल्याबाई होळकर यांच्यासारखं लोककल्याण करण्याचे स्वप्न मीही पाहीन आणि त्यासाठी झटेन. उरी बाळगुनी स्वप्न मराठी सत्तेचे, बांधून तोरण हजारो गड किल्ले मंदिराचे, घडविले जिने नव्या हिंदुस्थानाला, एकच होती ती राणी अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.